हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. बुक्स कोणती वाचतेस, पुस्तकं कोणते वाचतेस, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये आहेच. मग मी आज एक पुस्तक जे आहे ते तुम्हाला सजेस्ट करणार, the mental toughness, मनाची कणखरता. याच्यामध्ये कधी कधी आपल्या आयुष्यात अशी परिस्थिती येते की एकदम कणखर असते परिस्थिती आणि ती असं वाटतं की ह्यातून मार्ग मिळूच शकत नाही, किंवा आपल्या मनाचा कणखरपणा कसा वाढवायचा, आलेल्या परिस्थितीला धैर्याने तोंड कसं द्यायचं. आता हे काय याच्यामध्ये सोल्युशन सांगितलेले नाहीत, पण असं म्हणतात ना, वाचाल तर वाचाल, तर बुक वाचल्यानंतर आपल्याला समजतं की आपण कुठल्या वेनं विचार केला पाहिजे, आपला विचार कसा असला पाहिजे, जी परिस्थिती समोरची कोणतीही परिस्थिती, म्हणजे कुणाला फायनान्शियल येते, कुणाला मेंटली येते, कोणाला असं फिजिकली आपल्याला त्रास झाला तर आपण डॉक्टरांच्याकडे जाणं योग्यच आहे. पण काही परिस्थिती अशा असतात ना की आपण त्याला एक धैर्याने तोंड देणं विसरून जातो किंवा हरतो परिस्थितीपुढे. तर त्या गोष्टीचा सामना कसा करायचा, जसं आपण भगवद्गीता वाचतो, पण भगवद्गीता प्रत्येकालाच समजेल असं नाही आणि त्याच्यामधले श्लोक आपण प्रत्येकाने वाचलेच पाहिजेत. मला पण अजून वाचायला सुरुवात करायची आहे. मी अजून थोडे थोडे त्यातले जो सारांश आहे, एक 36 मिनिटाचा सारांश होता, तो मला आरव पोटात असताना सचिननी पाठवला होता. तेव्हा एक महाभारत एक सिरियल लागायची स्टार प्लसवरती, तर त्याचं एंडिंगला की स्टार्टिंगला श्रीकृष्णाचं ते बोल सांगायचे, तर ते प्रत्येक रेकॉर्ड करून त्यांनी मला पाठवली होती. 36 की 37 मिनिटाचं होतं. मी दररोज रात्री ते ऐकायचे आरव पोटात असताना दररोज. तर ते त्या गोष्टी तुम्हाला म्हणजे म्हणतात ना की गर्भवती असताना ते ऐकावं, पोटातल्या मुलाला सुद्धा ते संस्कार होतात. तर ते आता मी बघतेच आहे आरवच्या बाबतीत. तर जेव्हा आपण असं परिस्थितीत असतो तर तेव्हा अशा काही गोष्टी आपल्याला हेल्प करतात. तर हे पुस्तक आहे, नाव आहे डॅमन झहरियादेस आणि याचा अनुवाद जो केला आहे मराठीमध्ये तो विशाखा कुलकर्णी यांनी केला आहे. हे असं बुक आहे बघा, the mental toughness. तुम्ही हे अमेझॉनवरती तुम्हाला मिळून जाईल. मी जर जिथून मागवलं आहे तर त्याची लिंक असेल तर मी तुम्हाला देईन, तुम्हाला हे हेल्प करेल. खूप जणी मला खरंच खूप मेसेज इंस्टाग्रामवरती पण येतात की कधी कधी असं आहे तसं. काही जणी म्हणजे लिटरली एवढा फ्रस्ट्रेटेड झालेलं असतं की त्यांचं जे काही प्रॉब्लेम असतो तो डिरेक्टली त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सांगतात. तर तसं अजिबात करू नका, कारण तुमची थट्टा पण उडवली जाऊ शकते. काही लोकांना काही घेणं देणं नसतं. तर अशा काही गोष्टीमध्ये बघा इथे लिहिलं पण सुद्धा आहे, प्रतिकूल परिस्थितीवर धैर्याने संयमाने मात करण्यासाठी. तर हे नक्की वाचा, तुम्हाला हे छान हेल्पफुल ठरेल. आणि आत्ता आज मी ब्लॉग कंटिन्यू करत नाही, आता संध्याकाळ झाले, कंटिन्यू उद्या सकाळी आपला ब्लॉग कंटिन्यू करेल. मला थोडं बाहेर पण जायचं आहे, त्याची तयारी पण करायचं आहे त्याच्यासाठी.
मी ना स्किन केअरचे व्हिडिओज जे आहेत ते सारखे असे स्क्रोल करत राहते, बघत राहते. मी एक व्हायरल व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यानंतर ॲमेझॉनवरती जाऊन त्याचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूजसुद्धा बघितले. तर हे विशकेअरचं niacinamide oil balance fluid sunscreen जे की लाईट वेट आहे आणि मॅट फिनिश लुक देतं, तर ते मी मागवलं आणि बघूया म्हटलं, कारण ह्या सनस्क्रीनमध्ये कसं एकतर टेक्स्चर असं असलं पाहिजे ते लगेच ॲब्झॉर्ब होईल. आता याचं हे टेक्स्चर बघताय, अगदी फ्लोवी आणि रनी टेक्स्चर आहे. तुम्ही बघताय की ती पटकन ॲब्झॉर्ब होतं आणि अगदी मॅट फिनिश लुक देतं पटकन, म्हणजे कुठेही असं व्हाईट कास्ट नाही, काहीच नाही आणि मस्त अगदी ॲब्झॉर्ब झालं याच्यामध्ये. तर असं आहे की स्किन केअरमध्ये मी सगळ्या गोष्टी स्किप करू शकते पण सनस्क्रीन नाही. हे तुम्ही बघताय पटकन ॲब्झॉर्ब होतं आणि खूप लाईट वेट आहे. तर आता मी हे लावलेलं आहे आणि 5-6 तास तरी टेन्शन नाही आहे मला रिअप्लाय करायची. तर आता पटपट तयार होते आणि निघूयात आणि त्याच्यानंतर परत मग रिअप्लाय करून मी चाललेले आहे तन्वीसोबत बाहेर. तर याचे डिटेल्स किंवा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथून चेक करू शकता. आणि याच्यामध्ये नियासिनामाइड आहे ना, तर त्यामुळे ऑइली स्किनसाठी ते बेस्ट वाटतं मला, कारण मी सगळे प्रोडक्ट जे असतील काही असेल त्याच्यामध्ये नियासिनामाइड आहे का हे पाहतेच पाहते. स्किनसाठी त्याचा खूप चांगला इफेक्ट पडतो. आणि सनस्क्रीन जर तुमचं ऑइली स्किन असेल, जास्त ऑइली स्किन असेल तर फ्लुइड सनस्क्रीन हे बेस्ट असतं. आणि याच्यामध्ये व्हाईट कास्ट वगैरे बघताय काहीच नाही आणि अगदी मॅट फिनिश लुक झालेला आहे. ओके चलो, मी आता थोडासा छोटासा मेकअप लुक करते, तर मला तिकडे जायचं आहे आणि निघूयात. जसं मी म्हटलं होतं की मैत्रिणीला आईस्क्रीम देईन चांगला झाला तर, मग तो थोडासा व्यवस्थित जमल्यानंतर मी तिला आधी देऊन आले त्यांच्या घरी जाऊन. दोन गोष्टी करायच्या, एक म्हणजे भरलेली मिरची आणि दुसरं पोळा, बेसनाचा पोळा. त्याच्या आधी एक साडी ही मागाशी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेला, हे बघा ह्याला ही अशी लेस आहे. तर यातले तुम्ही अजून एक साडी बघितलेला जी मी नेसली होती पार्टीवेअर साडी, आणि खूप अप्रतिम रिस्पॉन्स मिळालेला आहे त्या साडीला. पण त्यामध्येच खूप साऱ्या साड्या अशाही आल्या, म्हणजे मग मला असं मेसेजेस आले माझ्या बुकिंग नंबरवरती की ताई याच्यामध्ये 400 रुपयामध्ये पण आहे, 600 रुपयामध्ये. ही तुम्हाला सांगते ही 1100 रुपयामधली आहे. ह्याचं फॅब्रिक पूर्णतः वेगळं आहे आणि ह्याला ही ती सेम लेस लावलेली आहे पण फॅब्रिक पूर्णतः वेगळं आहे. ही थोडीशी फुलणार, ज्या निरी असतात ना फुलणार, पण ती जी साडी आहे जी मी 1380ला विकते तर त्याच्या निरी प्रॉपर बसते, त्याला फॉल बिडिंगची तर गरजच नाही, पण अगदी फ्लोवी त्याचं एक फॅब्रिक आहे ना, म्हणजेच एकदमच, तर ते आहे. हे वेगळं आहे, ही कमीतली आहे, ह्याची रेंज कमीतली आहे. तर असंही आहे. त्यामुळे फक्त कलर सेम असेल तर फॅब्रिक सेम असेल असं नाही. हे मी तुम्हाला सांगायचं म्हणून आता इकडे बघा फुललेलं दिसते सर्व, पण ते फॅब्रिक तसं नाही, ते एकदम हेवी जाणवतं आणि हातात घेतल्यानंतर असं फ्लोवी जाणवतं पूर्ण.
आता पहिल्यांदा तर मी विचार करते की भरलेल्या मिरच्या करून घेते आणि त्याच्यानंतर बेसनाचा पोळा. पाऊण तास आहेत, पाऊण तासात मला आवरायचं आहे. नंतर आरव आले की खूप दंगा घालत बसते. एकतर त्याच्यासाठी मी आंबे शोधते, आमरस पाहिजे म्हणायला लागला म्हणून एके ठिकाणी का मिळालेत, पण आता फक्त ते मागवायचे तेवढे बाकी आहेत. ते जर चांगले वाटलेच मला तर तुम्हाला मी जरूर रिकमेंड करेन. खास कोकणातून येतील ते देवगड हापूस. आणि मग तुम्हालाही सांगेन की कुठून घेतले, चांगले आहेत का, टेक्स्चर पण दाखवेन त्याचं. पण आल्यानंतर बघूयात, आधी आम्ही खातो आणि मग तुम्हाला सांगतो. चला आता पहिले भरल्या मिरच्या करून ह्या अशा छान हिरव्यागार मिरच्या मला मिळाल्या, घेऊन आले मी. आणि नेहमी मी मिरच्या जेव्हा अशा कट करते तेव्हा काय काळजी घेते ते सांगते, म्हणजे व्यवस्थित ते भरलेलं जे स्टफिंग असतं ना तर ते छान राहावं म्हणून. ह्या अशा छान घेऊन आले आणि मेन ना धुवून स्वच्छ करून घेतली. त्यानंतर चाकूने मधोमध असे त्याचे भाग करून घेतले. मिरची ठेवल्यानंतर ती जशी राहते त्याच्या अगदी विरुद्ध दिशेला मी कट मारून ते भाग करून घेतले आणि त्याच्या आतमध्ये काही जास्त बिया नव्हत्या, त्यामुळे ते बरं पडलं मला. ते बाजूला ठेवून दिलं आणि 2 मोठे चमचे बेसन घेतलं. गॅसची फ्लेम मंद ठेवून पॅनमध्ये ते बेसन जे आहे ते गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवलेली. एक 2 ते 3 मिनटं गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकून परत एकदा ते चांगलं परतवून घेतलं. आणि त्यानंतर मग आलं लसूणची पेस्ट जी तयार होती माझ्याकडे गडबडीच्या वेळेला तर ती टाकली आणि धने जिरे पूड आणि थोडंसं चाट मसाला असं मिक्स करून एक मसाला आहे तर तो अर्धा चमचा याच्यामध्ये घातलेला आहे मी. मीठ चवीनुसार घातलेला आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाल्याशिवाय कोणता पदार्थ आमचा कंप्लीट होत नाही तर तोही घातलेला आहे. आणि हळद, सगळ्या गोष्टी मी चवीनुसार घातलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि तेही परतवून घेतलं. गॅसची फ्लेम खूप म्हणजे खूप कमी आहे आणि शेवटचा जो जिन्नस होता मसाले टाकण्याच्या अगोदर मी फ्लेम बंद केली होती. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर हातानेच मी हे मिक्स केलं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी. अशी पेस्ट नाही करून घेणार आहे, फक्त त्या मसाल्यांना आणि बेसन जे आहे मिक्स केलं त्याला थोडं फक्त पाणी लागावं आणि स्टफिंग भरताना मला ते थोडं सोपं जावं, कारण जर तसंच स्टफिंग भरलं तर ते तेलामध्ये बाहेर येतं, म्हणून थोडं थोडंसंच मी पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये. हे असं भरून घेतल्यात मिरच्या मी. माझे जे जेवण करणारे ताई आहेत तर त्या खोबरं घालून करतात, तर तेही खूप छान होतं, तेही कधीतरी मी शेअर नक्कीच करेन. हे एक पॅन जे आहे ते इंडस व्हॅलीमधून घेतलं होतं, कधीतरी मी याची लिंक जी आहे ते शेअर करेन. सगळ्या ज्या ह्या भरलेल्या मिरच्या आहेत तर पॅनमध्ये तेल टाकून एक छोटी पळी जी असते कॅनमध्ये तेलाच्या, तर त्यातलं मी तेवढं तेल टाकलं आहे आणि त्यानंतर ह्या मिरच्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत तेलामध्ये आणि वरनं जे झाकण आहे तर ते लावून गॅसची फ्लेम छोटी करून एकदम मंद करून 10 मिनिटासाठी मी ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघताय की बऱ्यापैकी स्टफिंग हे पूर्ण व्यवस्थित झाले, म्हणून मी परत मिरच्या परतवून त्या अशा प्रकारे ठेवलं होतं आणि अशा छान खरपूस मी त्या भाजून घेतल्या. आम्ही अशाच छान खातो, कुरकुरीत लागतात आणि छान लागतात. जास्त जाळलेल्या नाही आहे त्या, वाटत जरी असेल तरी जास्त जाळलेल्या नाही, चवीला खूप छान होतं असं. त्याच्यानंतर बेसनाचा पोळा, याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो, ह्या कांदा टोमॅटो आपण ज्यामध्ये बारीक करतो त्या कटरमध्ये मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे, बेसन घातलेलं आहे, कोथिंबीर घातले, चिली फ्लेक्स एकदम बारीक केलेले घातलेत, का आलं लसूणची पेस्ट घातले, हळद, मीठ, त्यानंतर कांदा लसूण मसालासुद्धा घातलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतले. थोडीशी आमचूर पावडरसुद्धा मी यामध्ये घातले. आता इथं कॅमेरा जो हल्ला होता तो आरवमुळे, आरव शाळेवरून आला आणि लगेच मग मी काय बनवायला लागलीस, त्याचं तसं असतं, त्याला चटपटीत खायला खूप आवडतं. आरवच्या डब्यासाठीच्या काही रेसिपीज मी लवकरच शेअर करेन तुमच्याशी. त्यानंतर याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये थोडं थोडंसं मी पाणी घातलं. एकदम जास्त पातळही नाही बनवलं आणि एकदम जास्त घट्टसुद्धा नाही बनवलं. थोडंसं ते ओतल्यानंतर पॅनमध्ये व्यवस्थित राहावं आणि पसरवता यावं अशा पद्धतीने बनवलं. याच्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता, पण बेस्ट पार्ट मी याच्यामध्ये निव्वळ तांदळाचं पीठ जे आहे ते घालते. भजी करताना किंवा काहीही करताना छान कुरकुरीतपणा येतो आणि टेस्टही छान लागते. कॉर्नफ्लॉवरपेक्षा हे थोडंसं मला बरं वाटतं निव्वळ तांदळाचं पीठ जे असतं ते. तर हे छान मिक्स केलं आणि पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. बेसनाची पोळी करताना तेल थोडंसं जास्त लागतं, कमी घातलं तरी चांगलंच लागतं, पण इथे मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पोळीसाठी जे सारण बनवलेलं आहे, बॅटर बनवलेलं आहे, तर ते ओतलं आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी मी वाफेवरती शिजवून घेणार आहे. तेवढ्या वेळेमध्ये मी देवाबत्ती करून घेते.
दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी.
काय आज कसं आहे, बरं आहे काय?
माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी.
नको नको, 2 दिवस आरामची गरज आहे तुला.
ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझं घर तुला साजे.
सांगते ते ऐक हा, गरमी आहे व डोक्यात जाऊ नको, घरात खेळ.
घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता तापती भले. सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा.
5-7 मिनटं झाली असेल त्यानंतर झाकण मी लक्षात नसताना अशी हात धरायला गेले. आपलं प्रत्येकाचं असं अनवधानानं होतं की गरम पातेल्याचं झाकण जे असेल ते असं हाताने काढायला जातो, लक्षात राहत नाही आपल्या, तर ती काळजी नक्कीच घ्यावी. तर काही जास्त गरम नव्हते. त्यानंतर ही जी पोळी आहे बेसनाची तर ती मी अशी परतवली आणि परत छान झाकण ठेवून परत एक 2-3 मिनटासाठी ठेवून दिली, कारण बऱ्यापैकी ती छान भाजली होती, व्यवस्थित मस्त झाली होती, पातळ पण एकदम झाली होती. पण गॅसची फ्लेम बंद करून मी परत एकदा दुसऱ्या बाजूने ती छान भाजून अशी घेतली. असं म्हणून
रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने.
छान झालं.
दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा.
आई आहे ना, आई ते असं भाजी बिजी चांगली नसली काय नसते आणि अंड्याची पोळी करायची नसली ना
पुरतो मारुतिर्यस्य
हां
तर ही करून द्यायची, ह्याच्याबरोबर 2 भाकऱ्या खायचो मी.
तं वन्दे रघुनन्दनम्.
बाई बाई बाई, एवढ्याशा पोळीबरोबर 2 भाकऱ्या,
हां हां. आणि तिला सांगायचं काय म्हणते, काट आहे ना, काट ह्याचा
लोकाभिरामं रणरङ्गधीरं
एकदम कुरकुरीत भाज, कडक कर.
कडक. हां,
पण ते गरम गरम खाल्लं तरच चांगलं लागतंय. मग जरासं जाऊन चालून आलो, कारण गरमी इतकी व्हायला लागले.
काय झालं?
पार्कमध्ये गेल्यानंतर खूप बरं वाटतंय. मी मगाशी तुम्हाला म्हटले होते की त्या जे नेक पीसेस आहेत तर त्यांचे डिझाईन दाखवते कसे आहेत ते, आणि तुम्हाला ते इन्स्टा पेज पण देते. एक मिनिट आहे. हे डिझाईन बघा कशा आहेत. कानातले मला हे छान वाटले खूप. आणि हे याचं पेंडंट, क्वालिटी खूप चांगली आहे याची. आता प्रत्येक जे इमिटेशन ज्वेलरी असते ते आपण थोडंसं परफ्यूम किंवा सेंट जे आहे तर त्याच्यापासून दूरच ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित राहतात. आणि मी हे काय करते, वापरून झाले की परत हे जे पाऊच आहे त्याच्यामध्ये ठेवते. आता दुसरं आहे ते दाखवते. परवा एक लाईव्ह घेतलेला ज्वेलरीचा, तर त्या ज्वेलर्सवाल्या दादांच्या दुकानात मी जेव्हा जाताना मी साडीवरती हा जो नेक पीस आहे तो घातला होता. हे असं आहे बघा, छान सिक्युअर आहेत सगळे खडे. जसं मी म्हटलं की आपण कसं वापरलं पाहिजे ते. आणि हे त्याचे कानातले आहेत, हे हुक आहे मागे. हे एक आहे जांभळ्या कलरचं, हे पण खूप छान आहे. मी कितीतरी वेळा वापरले, तुम्ही बघितलं आहे. हे खडे वगैरे छान होतात, एकदाच घ्यायचं पण क्वालिटी घेतलं ना आपल्याला बरं पडतं, नाहीतर आपण ते खडे वगैरे सगळे काळपट पडणारे घेतले का मग प्रॉब्लेम होतोय. म्हणून हे 3-4 घेऊन ठेवलेत वेगवेगळ्या ड्रेसवरती, साड्यांवरती वापरायला. तर हे एक असं आहे बघा, छान आहेत. कृष्णा ज्वेलरी असं आहे त्या इन्स्टा पेजचं नाव, इथे मी मेन्शन करते. राजश्रीच्या मैत्रिणीचं ते पेज आहे. खूप छान छान डिझाईन आहेत. हे तर काहीच डिझाईन होतं, खूप छान छान डिझाईन तिथे अवेलेबल आहेत. आणि कमेंटमध्ये मी पिन करून देते हवं तर ते लिंक, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मग तिला तिचा नंबर काय मी देऊ शकत नाही, मी तिचे जे कमेंट सेक्शन असेल किंवा मग जे मेसेज असेल तर तिथे तुम्ही तिला मेसेज करून विचारू शकता तिचं प्राईस किंवा अजून सगळे डिझाईन ते. तर मग बघा आता मी तुम्हाला दिलेले आहे त्याचे डिटेल्स, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की तुम्हाला आवडलं तर ऑर्डर करा.